तुम्ही बीजेपीचे जा खिलाफ जाताय तुम्ही नाही ती कुणाला आधी बस बंद पडली तर तुम्ही बीजेपीला भाजपाला मोदीला बोलताय म्हणजे वन कंट्री वन टॅक्स वन कंट्री लोवा वन लॉ वन वन इश्यू वन रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी घ्यायला पाहिजे ना दादा मला काय वाटतं निवडून देतो ना म्हणजे मला वाटतं की तुम्ही माहित असून पण जाणून बुजून कॉन्ट्रोवर्सी करताय असं मला वाटतं तुम्हाला जे करायचं ते करा ना मी कुठं करायचं काय प्रश्न आहे तुम्हाला येऊन ऑफिसला तुम्हाला धोकाबाजी काय नाही साहेब तुम्हाला हे बघा काय बोलत नाही आवाज आवज तुम्हाला प्रामाणिक छान व्हिडिओ टाका ना दादा छान पुणे चांगल्या बाजू दाखवा एक दिवशी जावा तुम्ही थोडं वरती दाखवा बाबा पुण्याच्या आसपास किती छान गा एक पॉझिटिव्ह गोष्ट दाखवली का आजपर्यंत मी निगेटिव्ह आहे खूप मोठा आहेच दादा माहित आहे का कुठं नाही म्हटलं समाजासाठी जेव्हा इथं दोन दोन तीन वाटायला लाज वाटायला पाहिजे जेव्हा बस एखादी बंड पडते ना तेव्हा ट्रॅफिक जाम होतो ना जेव्हा ती लोक तळमळतात त्यांना माहिती पडतं की परिस्थिती काय बस एखाद्या माशे जातो ना तेव्हा कळत ज्या तेव्हा कळतं ज्या ज्या शहरात पाच पाच मिनिटाला बस आहे ती बस पडणं खूप लहान इश्यू आहे दादा तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला दृष्टिकोन बदला मी आणखीन आणखी सांगतोय तुम्ही ऑफिसला या तुम्ही दादा ऑफिसला या आणि तुम्ही असं वेळवाकडा मला करून नाटवी आणि मराठी मध्ये झाले मला इंग्लिश मी एवढा मोठा माणूस नाही तुमच्या एवढा तुम्ही माझ्यापेक्षा वयाने फक्त लहान बाकी लाकीय बुद्धी फायनान्शियल सगळ्या गोष्टींनी तुम्ही सगळे मोठी सांगतो दादा तुमच्यापेक्षा लहान मान्य केले फोन केला ऐका तुमच्या व्हिडीओनं काय इम्पॅक्ट केला आणि तुमच्या ची काय चर्चा होती ह्याची तुम्हाला बुद्धी लेवलला जाणीव नाही आणखी भले तुम्ही माझ्यापेक्षा मोठा असू द्या तुम्हाला समजलं नाही तुम्ही जी काय केलंय ना ऐका तुम्ही जे काय केलं ना त्यातनं समाजावर काय इम्पॅक्ट पडलाय तुम्हाला वाटते काय चर्चा आणि मी चार पीएमटीची व्हिडिओ बनवली माझ्यावरती टीका ती नाही माझ्याकडे काय ते बांधेच आजही मी लोकांच्या घरात राहतो दादा मी आहे या तुम्ही माझ्याकडे राहायला पुढे एक पिरियड तुम्ही चांगलं लॉजिकल बोलत होता बर का मला सुद्धा लय पटत होता पण एक पिरियड राहिला त्याच्यानंतर तुम्ही माहिती आहे का कमेंट्स आणि हे बघू माझ्या बाबतीत एवढं चांगला विचार करता त्याबद्दल धन्यवाद नाही आहे ते मला तुम्ही त्या दोन शिव्या माझ्याकडनं पण चूक झाली बोलायची तसं नाही बोलत दादा मी काय करा तुमचं डोकं थोडस क्लिअर ठेवा थोडासा तुम्हाला काय पर्सनल वेळ द्यायचा नाही चांगला वेळ द्या थोडस कंटेंट मध्ये फक्त इम्प्रूव्ह काय नाही तुमच्यावर हे न टाका फक्त पर्सनल जाऊ नका कोणावर सरकारला दोष द्या सरकारमध्ये मोदीचं नाव घेऊ नका भाजपाचं नाव घेऊ नका तुम्हाला उघड उघड सांगतोय मित्रांनो दो� हा व्हिडिओ दाखवण्या मग कोणताही हेतू नाही पण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या नवीन कायता त्या चॅनेलला सबस्क्राईब करा